आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
माहिती आहे, देशभक्त रत्नाप्पा कुंभार साहेब, सारे पाटील साहेब सगळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी या तालुक्याचा विकास होत असताना त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका मी कायमपणाने केली. आणि ही कायमपणानं करत असताना आपल्या सगळ्यांच्या समोर मी एवढंच आवाहन करण्यासाठी उभा आहे की आता दादा चंद्रकांत दादांना मी सांगू इच्छिते की दादा हा धनगर समाज आहे. आपण सगळ्यांनी आता स्टेजवर भंडारा लावून घेतला आणि समोर असलेल्या माणसांना सुद्धा या ठिकाणी त्यांनी सगळ्यांना भंडारा लावलेला आहे. आणि एकदा भंडारा लावला, धनगर समाजाने एकदा भंडारा लावला की विषय संपला. त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये धैर्यशील मानेंना निवडून घ्यायची शपथच या ठिकाणी या लोकांनी घेतली. अशा पद्धतीचा हा धनगर समाज आहे. कायमपणानं माझी पाठराखण या धनगर समाजाने केली, बहुजन समाजाने केली. मी एवढंच आपल्याला सांगेन, दादांना पुढं मुंबईला मीटिंगसाठी जायचं आहे, त्यांना आता या ठिकाणी जास्त वेळ न घेता मी सांगेन, मी प्रामाणिकपणाने या ठिकाणी गेली 10 वर्ष आपली सेवा केली, तशाच पद्धतीची सेवा धैर्यशील माने सुद्धा आपली सर्वांची करेल. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, माझे पती गेले तेव्हा धैर्यशील फक्त 3 वर्षाचा होता आणि धाकटा मुलगा माझा फक्त 6 महिन्याचा होता. ही 2 बाळं त्या ठिकाणी पाठीला बांधून राणी लक्ष्मीबाई सारखं गेली 25 वर्ष मी या समाजासाठी, बहुजन समाजासाठी या ठिकाणी कायमपणानं लढत राहिले. इथून पुढेही माझं आयुष्य असेल तिथपर्यंत मी कायमपणानं गोरगरिबांची सेवा करण्याचं समाजकार्यच करत राहणार आहे. माझी तुम्हाला एक नम्रतेची विनंती आहे की धैर्यशील हा माझा मुलगा नसून हा तुमचा सगळ्यांचा मुलगा आहे. तुमचा एक मुलगा म्हणून, तुमचा सगळ्यांचा सखा म्हणून, तुमचा सगळ्यांचा एक भाऊ म्हणून, तुमच्या सगळ्यांचा एक धीर म्हणून, तुमच्या सगळ्यांचा एक मित्र म्हणून त्याला तुम्ही पदरात घ्या, त्याचा सांभाळ करा, त्याला त्या ठिकाणी लोकसभेमध्ये धनुष्यबाण या चिन्हावर निवडून द्या आणि त्याला लोकसभेमध्ये आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्या. त्याचं चिन्ह धनुष्यबाण आहे. येत्या 23 तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून त्याला प्रचंड मतानं निवडून द्या. एवढीच कळकळीची नम्रतेची विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.